सकाळी आम्ही आज लवकर उठलो होतो, कारण आज होता मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि ते आमची तयारी चालू होती कलावती आईंच्या भजनाला जायची. आदल्या दिवशी रात्री मी खूप उशिरापर्यंत एडिटिंग करत होती, त्याच्यामुळे मी लेट झोपली होती आणि माझी झोप पण पूर्ण झाली नव्हती. खूप आळस येत होता. पटकन स्किन केअर करून घेतला, रेडी झाली आणि झोप उडायला पाहिजे होती म्हणून मम्मीला मस्त कोरा चहा करायला सांगितला. कोरा चहा पी आलो आणि आम्ही तसंच भजनाला निघालो. कलावती आईंचं भजन म्हणजे वेगळ्याच लेवलला पीस मिळतं आणि त्याच्यामुळे सकाळी खूप प्रसन्न वाटत होता आणि माझा मूड सुद्धा फ्रेश झाला होता. घरी येताना इथे मम्मी गायींना चारा देत होती. मला पण द्यायचा होता, पण मला खूप जास्त भीती वाटते म्हणून मी लांबूनच पाया पडले आणि मग आम्ही घरी आलो.
नीट कचरा काढ, नीट काढ वाकून. गंगूबाई दमली आहे, तू कचरा काढ.
त्यानंतर मग मी ब्रेकफास्ट केला आणि ब्रेकफास्टमध्ये जास्त काही नाही, मी फक्त ड्रायफ्रुट्सच खाल्ले.
टॉवेल सोड पिल्लू.
आज देवपूजा करायची होती, त्यासोबत महालक्ष्मीचं मांडायचं पण होतं म्हणून पटापट कामाला लागले. सगळ्यात आधी दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढून घेतली आणि आज गुरुवार होता म्हणून मी थोडी मोठी रांगोळी काढली होती आणि ही बघा माझी रांगोळी, तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रांगोळी काढून झाल्यानंतर पूजेच्या तयारीला लागली. देवाची भांडी घासून घेतली आणि मग फुलाने हार साईडला काढून घेतली आणि मग हे झाल्यानंतर देवीचा कलश मांडून घेतला. तसं दरवर्षी मम्मीच हे सगळं करते, पण मी ठरवलं होतं की ह्या वर्षी सगळे गुरुवार मीच मांडणार. पूजा झाल्यानंतर थोडी मी फ्रुट्स खाऊन घेतले. तोपर्यंत गोलूच्या स्कूलचा टाइम झाला होता, तो घरी आला आणि मग काय त्याचा टाइमपास चालू झाला.
काय तू बोलू? माझं पण दुखते ना. शिना है तो शिनो.
शिना है तो शिनो, थालाला थालाला.
दुपारी मग थोडा आराम करून झाल्यानंतर संध्याकाळी पहिली मी पोथी वाचून घेतली.
राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला.
पोथी वाचून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आम्ही आरती करून घेतली आणि मग जेवणाची तयारी सुरू झाली. आज स्वीटमध्ये दुधी हलवा बनणार होता म्हणून पप्पा इथे दुधी किसून देत होते आणि आजचं सगळं जेवण ताई बनवणार होते आणि आजचा खास मेनू होता पनीर बिर्याणी.
इथं जेवण बनवते आणि इथं सिरियल चालू आहे. मल्टीटास्किंग. वा वा वा, टाइम सेव्हिंग.
जेवायला थोडा टाइम होता आणि मला एक रील कॉन्सेप्ट शूट करायची होती, त्यासाठी मला एक ड्रॉइंग पाहिजे होती म्हणून मी ही ड्रॉइंग करत होती. त्याला मग कलर करून घेतलं. रीलची सगळी तयारी करून ठेवली आणि त्याच्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून घेतला आणि मग आम्ही सगळेजण जेवायला बसलो. खरं तर दिवसभर उपवास असतो, त्याच्यामुळे रात्री खूप जास्त भूक लागते. जेवून सगळी कामावरून झाल्यानंतर इथे मी रेडी होत होती शूट करण्यासाठी. शूट कंप्लीट केलं पटकन आणि मग एडिटिंग वगैरे करून ऑलमोस्ट मला 2:30 वाजून गेले होते आणि खूप जास्त थकवा आला होता आणि झोप पण येत होती. मग मी तशीच झोपून गेली.